नमस्कार मित्रांनो, मी सलमान आतार, बिंग ह्युमन सामाजिक संस्था अंतर्गत आपली ओळख आहे. रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस लोकाला मी आधार देताना तुम्ही बरेच असे माझे व्हिडिओ पाहिले असेल.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, साधू तोची ओळखावा देव तेथेची जाणावा. तत्वज्ञ जगद्गुरु संत श्रेष्ठ संत तुकाराम महाराजांच्या या अभंगातील ओळी जणू प्रत्यक्ष आयुष्यात उतरल्या आहेत आणि त्या ओळींचं जिवंत रूप म्हणजे सलमान भाऊ अत्तार. बिईंग वुमेन पंढरपूर या नावाने चालणाऱ्या त्यांच्या आश्रमामागे एकच भावना आहे, एक हात मदतीचा. रस्त्यावर एखादा निराधार, भुकेला किंवा आजारी बेघर माणूस दिसला की अनेक जण नजर चुकवतात, पण सलमान भाऊ तसं करत नाहीत. ते थांबतात, हात पुढे करतात आणि त्या माणसाला माणुसकीची ऊब देतात. कोणी रस्त्याच्या कडेला पडलेला असो, कोणी हरवलेला असो, कोणी मानसिक त्रासातून जात असो, सलमान भाऊ त्यांना उचलून आणतात, स्वच्छ करतात, अन्न देतात, औषध उपचार करतात आणि पोटच्या लेकरासारखा सांभाळ करतात. त्यांच्यासाठी हे लोक दयेचे विषय नाही, तर कुटुंबाचा भाग आहेत. आज ते पंढरपूर जवळील गादेगाव येथे भाड्याने घेतलेल्या हॉलमध्ये हा आश्रम चालवत आहेत. ही संपूर्ण सेवा कोणत्याही मोठ्या निधीवर नाही, तर सामान्य लोकांच्या मदतीवर उभी आहे. युट्यूबवरून मिळणारी मदत आणि लोकांनी दिलेल्या दानातून अन्न, औषधे, भाडे आणि इतर सर्व खर्च भागवला जातो. म्हणजेच एक हात मदतीचा या भावनेतून उभा राहिलेला हा आश्रम माणुसकीच्या बळावर चालतो. त्यांच्या कामात ना प्रसिद्धीचा मोह आहे, ना मोठ्या मंचाची अपेक्षा आहे. ती फक्त एक साधी भावना, जो कोणी अडचणीत आहे तो माझा आहे. आज त्यांच्या हातून अनेक निराधारांना नवजीवन मिळालं आहे. कोणाला उपचार, कोणाला निवारा, तर कोणाला पुन्हा कुटुंबाशी भेटण्याचा आनंद. सलमान भाऊ अत्तार यांचं कार्य आपल्याला एकच गोष्ट शिकवतं, माणुसकी जिवंत असेल तर देव दूर नसतो, कारण खरा देव मंदिरात नसतो, तो अशा सेवाभावी हातात असतो जे रडणाऱ्यांचे अश्रू पुसतात आणि हरवलेल्यांना घर देतात. ही बातमी संकलन केली आहे All India Crime न्यूजचे महाराष्ट्र प्रतिनिधी समाधान गिड्डे यांनी.
किसी की करवट.